नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडी सांगली जिल्हा यांच्या वतीनं रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय अरुण भाऊ आठवले यांच्या अध्यक्षतेखाली खानापूर तालुक्यात अपूर्ण असलेली टेंभू योजनेची विविध विकास कामे त्वरित मार्गी लावावीत याकरिता सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. खानापूर तालुक्यात टेंभू योजनेअंतर्गत खानापूर तालुक्यातील बऱ्याचशा गावांना पाणी उपलब्ध झालंय, परंतु खानापूर तालुक्यातील रेणावी, रेवणगाव, तामखडी, जखिणवाडी, घोटी बुद्रुक, घोटी खुर्द ही गावे अजून देखील टेंभू योजनेच्या पाण्यापासून वंचित आहेत. सदर गावाचा उदरनिर्वाह येथील शेती व्यवसायावर अवलंबून असून येथील शेतकरी पाण्याविना हवालदिल झालेले आहेत. वरील गावांना टेंभू योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याची कामे मंजूर असून अजूनही एकाही गावामध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम अद्याप सुरू नाही. तरीही सदर गावांचे पाईपलाईन टाकण्याचं काम त्वरित चालू करण्यात यावे आणि कृष्णा खोऱ्यातील टेंभू योजनेचे अंतर्गत सदर गावांना त्वरित मिळावं, अन्यथा रिपब्लिकन स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा आर पी I आठवलेचे सांगली जिल्हा रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय अरुणभाऊ आठवले आणि खानापूर तालुक्यातील शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, रोजगार आघाडीचे खानापूर तालुका अध्यक्ष माननीय अविनाश बोले, खानापूर तालुका उपाध्यक्ष माननीय गणेश पवार, कुपवाड शहराध्यक्ष माननीय श्याम सावंत, सांगली शहराध्यक्ष सिकंदर मुळके, कुपवाड शहर उपाध्यक्ष माननीय शशिकांत देवमाने आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
टेंभू योजनेचे काम पूर्ण करून खानापूर तालुक्यातील रेणावी, रेवणगाव, तामखडी, जखिणवाडी, घोटी बुद्रुक, घोटी खुर्द या गावांना कित्येक वर्षी कित्येक वर्षानुवर्षे झाले की टेंभू योजनेचे पाणी अद्याप मिळालेले नाही. पाऊसचा कालावधी भरपूर आहे, महापूर सगळीकडं मोठ्या प्रमाणात येत असा येत आहे. हेच या महापूर महापुराचे पाणी जर टेंभू योजनेतून खानापूर तालुक्यात प्रशासनाने या गावांना टेंभू योजनेचे पाणी मिळावे अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही आज निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.